जरांगे पाटलांच्या उपोषणाबद्दल अनेक वेळा, असंख्य वेळा मी बोललेली आहे. ते त्यांचा लढा लढतायत, त्याच्याविषयी माझ्यामध्ये पूर्ण मनामध्ये संपूर्ण सन्मान आहे आणि संविधानिक चौकटीत बसून त्यांच्या काय कोणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशीच माझी भूमिका आहे. आता ते उपोषणाला बसले, आज माझं पहिलंच पाऊल आहे जिल्ह्यामध्ये. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणत्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते. ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच भेट द्यायला तयार आहे. तसा निरोपही मी त्यांना पाठवेन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन.
असं वक्तव्य केलेलं आहे की मनोज जरांगे पाटील जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, जरांगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
आमची कोणालाच ना ना नसते, ना आमची कोणालाच नाही, कारण आम्ही खुनशी नाही, जातीवादी पण नाही, आमचे कोणालाच ना नाही, कोणाची कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलं आहे की जर मला अंतरवालीला जर यायचं असेल, मनोज जरांगे पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी अंतरवालीला येण्यास इच्छुक असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
म्हणजे काय दहशतवादी आहे काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? इथं कोणी येतो कोणी जातो, आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही डूक धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट डूक धरणारा अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं काय दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडंच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणीही जाऊ शकतं, कुणीही कोणाला ना नसते यायला. इथं सगळा देश येऊन गेला इथं.